सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 36 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मैं हूँ एक कुंवारा कुंवारी चाहिए, जीवन के सफर में सवारी चाहिए, अकेला है मिस्टर खिलाडी मिस खिलाडी चाहिए. असं गाणं म्हणून आर्यन आर्याच्या हातात हात घालून आणि दूर उभा असलेल्या स्वीटीच्या डोळ्यात डोळे घालून डान्स करत होता. आणि स्वीटी त्याच्याकडे तिचे मादक डोळे रोखून पाहत होती. आणि आता ती तिथून उठली आणि आर्यनच्या दिशेने गेली आणि आर्यनने एक गिरकी घेऊन आर्याला सोडलं आणि पुन्हा आर्या आर्यनच्या मिठीत येणार होती. अशी काहीशी डान्सची स्टेप होती. पण स्वीटीने आर्याला बाजूला सरकवलं आणि तीच आर्यनच्या मिठीत आली. आणि आर्यनने तिच्या नाजूक सडपातळ कमरेत हात घालून तिला जवळ ओढली. आणि आता लाईट्स ऑफ झाल्या आणि त्या दोघांवर, फक्त त्या दोघांवरच स्पॉटलाईट पडली आणि फक्त त्या पार्टी हॉलमध्ये ते दोघेच आहेत असं समजून दोघेही एकमेकांकडे बेधुंद होऊन बघत होते. आणि काय नव्हतं त्या डोळ्यात, एकमेकांबद्दलची ओढ होती, एक कशिश होती. खूप काही सांगायचं होतं, खूप काही ऐकायचं होतं, खूप वर्षाचं जे मनात साठलं होतं ते व्यक्त करायचं होतं. इतर वेळी ते सर्वांसमोर व्यक्त होत होते, पण ते खरं नव्हतं. पण आता त्यांच्या डोळ्यात जे दिसत होतं ते खरं खरं त्यांना बोलायचं होतं. आता आर्यने तिथलंच एक गुलाबाचं फूल घेतलं आणि तिच्या चेहऱ्यावरून, तिच्या कपाळावरून, तिच्या गुलाबासारख्या नाजूक ओठांवरून आणि तिच्या गळ्यावरून फिरवलं. आणि स्वीटी त्या गुलाबाच्या थंड स्पर्शाने खूप खूप शहारली. आणि तीही म्हणाली, तू है एक कुंवारा तुझे कुंवारी चाहिए, जीवन के सफर में सवारी चाहिए, अकेली है ये मिस खिलाडी मिस्टर खिलाडी चाहिए. आता ते दोघेही डान्स करत होते. डान्स करत करत त्याने तिच्या ओठांकडे ओठ नेले. तशी ती लाजून त्याच्यापासून दूर जायला लागली. तसं त्यानं अलगद तिचा हात पकडला आणि तिचं तोंड त्याच्या विरुद्ध दिशेला होतं आणि त्याने तिचा हात पकडला होता. हवेवर उडणारे तिचे रेशमी केस, तिचा तो वन साईड घेतलेला पदर तो सुद्धा हवेवर एका लयीत उडत होता. आणि आर्यनने तिच्या हातावर किस केला. आणि आता स्वीटी खूप लाजली आणि तिने तिच्या चेहऱ्यावरची लाज कोणालाच दिसू नये म्हणून दोन्ही हातांनी हसतच ओंजळीत तोंड लपवलं. आणि आता सगळेजण टाळ्या वाजवत होते, शिट्ट्या वाजवत होते, आर्यन आर्यन म्हणून खूप ओरडत होते. आणि इतक्यात स्वीटी स्वीटी, अगं ए स्वीटी, कुठं हरवलीस असं म्हणून पिहू तिला खूप हलवून हलवून विचारत होती. तशी स्वीटी खडबडून जागी झाली आणि तिने आजूबाजूला पाहिलं तर ती होती तिथंच होती आणि आर्यन तिच्यापासून खूप लांब होता.
आणि त्याच्यासोबत आर्या होती. तिने आता तिच्या हाताकडेही पाहिलं आणि दुसरा हात हळूच हातावरून फिरवला आणि मनात म्हणाली, म्हणजे इतका वेळ मी जे पाहत होते ते स्वप्न होतं तर, ईश, असं मनात म्हणत तिनं स्वतःच्याच डोक्यात एक प्यारीसी क्यूटसी टपली मारून घेतली आणि आता ती पुन्हा गालात हसायला लागली. आणि पिहू म्हणाली, स्वीटी तुझं काय चाललंय? आर you okay ना? अगं केव्हाची मी हाक मारत आहे तुला, तरीही तुझं लक्ष कुठं आहे? आणि स्वीटी अस्वस्थ अशी हालचाल करत तिचे एक्सप्रेशन लपवत नॉर्मल चेहरा करण्याचा प्रयत्न करत म्हणाली, अगं दी मी ठीक आहे, मला कुठे काय झालंय? पण पिहूला मात्र तिला पाहून म्हणाली, स्वीटी माझ्याशी खोटं बोलायची गरज नाही, मला खरं सांग नक्की काय झालंय? आता तुझं लक्ष कुठं होतं, कुठं हरवली होतीस? पिहू स्वीटीपेक्षा मोठी होती आणि तिला स्वीटीच्या सगळ्या भावना बहुतेक समजत होत्या, तरीही ती तिला विचारत होती. स्वीटी मात्र सांगायला तयार नव्हती. ती पिहूला टाळण्यासाठी म्हणाली, पिहू दी अगं चल ना, भूक लागली आहे, असं म्हणून ती पुन्हा एकदा आर्यनकडे नजर टाकून पुढे निघून गेली. आणि पिहू पाठीमागे म्हणाली, स्वीटी तू मला फसवू शकत नाहीस, नक्कीच तुझ्या मनात काहीतरी आहे, असं म्हणून पिहूने एकदा आर्यनकडे पाहिलं, हसली आणि तीही स्वीटीच्या मागे डिनरसाठी गेली. मग आता डिनर करताना एका साईडला पिहू मधू बसल्या होत्या. आर्यन या डिनर पार्टीचा हेड असल्यासारखा मध्ये बसला होता आणि दोन खुर्च्या रिकाम्या होत्या. आर्या आली आणि बाजूला बसली आणि नेमकी आर्यनच्या शेजारी स्वीटीला जागा मिळाली आणि रीना आर्यनच्या बरोबर समोर बसली. 6 लोकांचा टेबल होता तो. मग पिहू म्हणाली, आर्यन नाईस डान्स हां. आणि आर्या एक्साइट होऊन म्हणाली, आर्यन दादा मला तर खूप मज्जा आली आज आणि मला जमलं ना रे तुझ्यासोबत डान्स करायला. रीना म्हणाली, अगं त्यात काय झालं, तू तर त्याची बहीण आहेस की, त्याच्या स्टेपसोबत स्टेप तर जुळणारच की तुझ्या. आणि आर्या पुन्हा अल्लडपणात म्हणाली, अगं नाही, मी जरी त्याची बहीण असले तरी आमच्या स्टेप जुळतील असं वाटत नव्हतं मला, पण स्वीटी दी आणि दादाच्या स्टेप मात्र खूप मस्त जुळत होत्या त्या दिवशीच्या कॉलेजमधल्या डान्समध्ये. आणि आता पुन्हा त्या डान्सची आठवण आली. स्वीटी आणि आर्यन पुन्हा गोरे मोरे व्हायला लागले. पिहू त्या दोघांकडे सुद्धा बघत होती आणि तिला थोडा थोडा अंदाज येत होता. आता इतर वेळी आर्यन स्वीटी एकमेकांना खूप भांडायचे, खूप चिडवायचे, मस्करी करायचे. आता दुपारचंच बघा ना, स्वीटी जेव्हा घरी आली होती तेव्हा दोघेही किती मोकळेपणानं बोलत होते, अगदी नॉर्मल. पण आता जेव्हा मनात काहीतरी असतं तेव्हा अशा वेळी मात्र शांत व्हायचे, एकमेकांशी नजर मिळवायला सुद्धा लाजायचे. खूप अवघडल्यासारखं वाटायचं दोघांनाही. पण आजकालच्या या तरुण मुलांचं काही खरं नसतं. आज एकावर मन आलं की 2 तासात पुन्हा लगेच मन बदलतं त्यांचं. कोणाचीच शाश्वती देता येत नसते. टीव्हीचे चॅनल भराभर बदलावे तसे त्यांचे निर्णय बदलत असतात लाईफ पार्टनरविषयी. प्रेमात घेतलेल्या शब्दा, प्रॉमिस सगळं झूट असतं त्यांच्या दृष्टीने. आणि दररोज याच्यावर प्रेम, त्याच्यासोबत ब्रेकअप, मग दुसराच पकडला, असं सतत सुरू असतं. आणि या हाय प्रोफाईल लाईफमध्ये तर सर्रास हेच पाहायला मिळतं.
कधी कोण आवडतं, कधी कोणी आवडत नाही. जी एकाला आवडते तीही दुसऱ्यालाच आवडते आणि मग तिलाही मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू असतात. यूज अँड थ्रो अशी संस्कृती असते ही. एका रात्रीत नाते बदल निर्माण होतात आणि सकाळी उठून तुटतात सुद्धा. थोडक्यात काय तर आजकालची तरुण पिढी लिव्ह इन रिलेशनमध्ये जास्त विश्वास ठेवतात. आयुष्यभर एकाच नात्यात एकाच पार्टनरसोबत बांधून घेण्यासाठी कोणीच तयार नसतं. याला कारण म्हणजे आई वडिलांनी दिलेलं जास्त फ्रीडम. आणि ही सगळी रिअल फॅक्ट लक्षात घेऊन स्वीटी आणि आर्यनच्या या आगमिचोलीचा अर्थ काहीच न लावता पिहू शांत बसली. सध्या तरी पिहू काही न बोलता फक्त आर्यन आणि स्वीटीकडे बघून त्यांची ही सिच्युएशन एन्जॉय करत होती. इतक्यात काही बोलायचं नाही आणि त्यांनी सांगितल्याशिवाय तर नाहीच नाही असं तिनं ठरवलं. मग सगळ्यांचं जेवण सुरू होतं. जेवताना आर्यासुद्धा नखरे करायला लागली आणि आर्यन म्हणाला, प्रिन्सेस सगळी डिश क्लिअर करायची, समजलं? काहीच शिल्लक ठेवायचं नाही, नाहीतर तुझ्या प्लेटचा फोटो काढून मम्मा आणि डॅडना पाठवेल. आणि आर्या म्हणाली, दादा पण मला हे सॅलड नको आहे. आर्यन म्हणाला, मग घेतलं कशाला, गुपचूप खायचं. आणि आर्याने हिटलर कुठला असं म्हणून तोंडवाकडं केलं आणि म्हणाली, जिथे तिथे तू मला त्रास देतोस दादा. आर्यन म्हणाला, मग ठीक आहे, माझा त्रास होतो ना तुला, मग यापुढे मी तुला कुठेच माझ्यासोबत घेऊन जाणार नाही. Don't forget, फक्त माझ्यामुळे तू इथे आलीस हे विसरू नकोस, अदरवाईज डॅड पाठवत नव्हते. आणि आता आर्या म्हणाली, गप्प बस, पार्टीचं इन्व्हिटेशन फक्त तुला नव्हतं काही, माझ्यासाठी सुद्धा होतं. हो ना गं स्वीटी दी, आणि तू घरी आली होतीस दुपारी, मग मला का नाही भेटली? आणि मला फोन करून तरी सांगायचं ना पार्टीचं, त्याला का सांगितलं? बघितलंस ना किती भाव खातोय, आणि मला न भेटताच फक्त दादाला भेटून गेलीस का? आणि आता दुपारचं नाव काढलं आणि स्वीटी आर्यनला सुद्धा दुपारचा तो इन्सिडेंट आठवायला लागला, आर्यनच्या टॉवेलवाल्या हटके लुकचा. आणि आर्यननं आता तिच्याकडे तिरकं बघितलं आणि घासा साफ केला. तशी स्वीटी म्हणाली, अगं आरू तू झोपली होतीस म्हणून डिस्टर्ब नाही केलं तुला, आणि आर्यनने तुला सांगितलं असतं ना म्हणून मी तुला डिस्टर्ब नाही केलं. आर्या म्हणाली, स्वीटी दी तू ना माझी बेस्ट दी आहेस या दादापेक्षा, खडूस कुठला, असं म्हणून तिने आर्यनकडे तोंडवाकडं करत बघितलं. आणि आर्यन फार ॲटिट्यूडमध्ये तिला म्हणाला, oh really, yeah yeah, thank you, it's my pleasure princess. आणि आता आर्यनच्या या वाक्यावर सगळे मोठ्यानं हसले, पण स्वीटी मात्र मधल्यामध्ये गालात हळूच हसत होती, छुप्या रुस्तुमसारखी. त्याची ती दादागिरी आता स्वीटीला आवडत होती. तसं आर्यन लहानपणापासूनच सगळ्यांवरच दादागिरी करायचा. बच्चे कंपनीमध्ये सगळं त्याचंच ऐकायचे, पण एकटी स्वीटी होती जी त्याचं ऐकत नसायची. ती नेहमीच त्याला लहानपणापासून अपोज करत टशन द्यायची. आणि हीच बचपनवाली टशन वाढत वाढत जवानीपर्यंत आली होती. आणि तीच टशन अब आगे क्या गुल खिलाने वाली है हे तर पुढे कळलंच आपल्याला. आणि आर्या पुन्हा चिडून म्हणाली, बघितलं का दी कसा बोलतो हा, कधी कधी मला असं वाटतं की हा माझा भाऊ नाही. आणि आर्यन म्हणाला, but princess you are my sister, I have no doubt, because माझे फटके खायला तूच लायक आहेस, you deserve it. आणि तुझ्या स्वीटी दीकडे माझी कंप्लेंट करतेस का? पण त्याचा काहीच फायदा नाही, कारण मी तुला बोलतो, कारण तू जर बिघडलीस तर नाक देसाईंचं कट होणार आहे, सुभेदारांचं नाही. असं म्हणून आता आर्यनने पाण्याचा एक घोट घेतला आणि तिथेच ग्लास ठेवला. आणि इतक्यात त्याचा फोन वाजला आणि फोन होता परीचा आणि तिचा फोन टाळून आर्यनला जमणार नव्हतं. आर्यन म्हणाला, एक्सक्यूज मी गाईज. तशी स्वीटी म्हणाली, आर्यन जेवण तरी कर. आर्यन तिच्याकडे दुर्लक्ष करत म्हणाला, अगं नाही, तू नाही ओळखत हिला, हिचा फोन नाही वेळेवर घेतला तर ही डिनरऐवजी मला खाईल आणि आत्ताच्या आत्ता घरी बोलवेल. आणि आर्या तोंड वाकडं करून म्हणाली, आणि तूही लगेच पळत जाशील ना तिच्या मागे मागे शेपटासारखं. तसे आता सगळे हसले, पण स्वीटीचा चेहऱ्याचा मात्र रंग बदलला आणि तिने उगीचच तिच्या तोंडाला ग्लास लावला आणि पाणी पिण्याचं नाटक करायला लागली. मग आर्यन परीसोबत थोडंसं बोलला आणि पुन्हा आला. त्यानं पुन्हा सगळ्यांना दिलगिरी व्यक्त करत म्हटलं, सॉरी सॉरी फॉर डिस्टर्ब. तो पुन्हा जेवला आणि पुन्हा गडबडीत स्वीटीनं पिलेला उष्ट्या पाण्याचा ग्लास उचलून त्याच्या तोंडाला लावला. आणि आता स्वीटीने त्याच्याकडे थोडं चकित होऊन पाहिलं आणि ती त्याला म्हणाली, आर्यन अरे. पण इतक्यात आर्यनने अख्खा ग्लास पाणी पिलंसुद्धा होतं. आणि आर्यन तोंडाचा ग्लास खाली ठेवत म्हणाला, काय झालं? आणि आता ती शांत बसली आणि म्हणाली, काही नाही. आता इकडे देसाई मेन्शनमध्ये तन्वी अर्जुनचा सुद्धा डिनर झाला आणि अर्जुन आर्यनच्या रूममध्ये निघाला. तन्वी म्हणाली, अर्जुन तिकडे कुठे निघालास, आपली रूम इकडे आहे आणि आर्यनही रूममध्ये नाही, मग कोणाशी बोलशील? अर्जुन सर म्हणाले, तनू बेबी, तुझ्या आर्यन बेबीची रूम अस्ताव्यस्त असेल, त्यानं सगळे ड्रेस पसरून ठेवले असतील, बघ ते जर आवरून येतो, कारण टायगर पार्टीतून दमून येईल ना, मग त्याला झोपायला जागा नको का? तन्वी थोडंसं आश्चर्यानं म्हणाली, अर्जुन आपण घरी आल्यापासून तू त्याच्या रूममध्ये गेलाच नाही, मग तुला कसं कळलं की त्याची रूम अस्ताव्यस्त असेल? अर्जुन हसून म्हणाला, कम तुला दाखवतो. दोघे तिथं गेले. खरंच आर्यनचे सगळे ड्रेस पसरून ठेवले होते आणि इतका टापटीप असणारा आर्यन पण आज त्याच्या रूमची अवस्था मात्र आर्याच्या रूमपेक्षा खराब झाली होती. हे बघून तन्वीने तोंडावर हातच ठेवला. खूप चकित होऊन म्हणाली, अर्जुन अरे काय हे, मला तर बाबा तुझं काही समजतच नाही. अर्जुन हसून म्हणाला, तनू it's simple baby, उसमें क्या समझने वाली कौन सी बात है, कुंवारा और जवान लड़के का बाप हूँ आणि या वयात मुलंही अशीच वागत असतात. आणि तुला मी काय सांगितलं होतं पाठीमागे, एकदा लक्षात आहे ना?
आणि आज टायगर किती एक्सायटेड होता जाताना. मग त्याची ही रूम अशीच असणार होती. पार्टीत काय घालू याचा विचार त्यानं दिवसभर केला असेल आणि हा सगळा पसारा मांडून ठेवला, कारण त्याला फक्त तिथं पोहोचवायचं होतं. कोणीतरी त्याची वाट बघत होतं ना. तन्वी म्हणाली, ओ गॉड अर्जुन, तू पण ना खूप विचार करतोस रे. असं बोलत बोलत दोघांनी त्यांची रूम आवरायला सुरुवात केली. आणि अर्जुनने कुठं काही दिसतंय का त्याच्या कपाटात, त्याच्या ड्रॉवरमध्ये एखादं लव्ह लेटर, एखादं कार्ड काहीतरी असेलच असं वाटून चेक केलं, पण नाही, काहीच नव्हतं. म्हणजे मॅटर अजून पुढे गेलाच नाही की काय? किंवा असंही असू शकतं, बाप से बेटा सवाई छुपा रुस्तम. असं म्हणून दोघेही खाली आले. मग इकडे पार्टीमध्ये सगळ्यांचा डिनर सुरू झाला आणि आर्या म्हणाली, मग काय म्हणाले तुमच्या मल्लिका ए हुस्न परी मॅडम? आणि आर्यन म्हणाला, पण तू इतकी का जलस होतेस, ती आहेच खूप ब्युटिफुल. आणि मधू म्हणाली, परी म्हणजे अस्मिता आंटीची ना, वाव, ती तर खरी खरी प्रिन्सेस वाटते. आर्यन हसून म्हणाला, बघ आर्या, आणि तू खोटी खोटी प्रिन्सेस आहेस. तशी आर्या चिडली आणि म्हणाली, नो, मी माझ्या डॅडची खरी खरी प्रिन्सेस आहे. आता मी डॅडनं नाव सांगणार तुझं, त्या परीसाठी तू मला चिडवतोस ना. आता आर्यनच्या तोंडून परीचं कौतुक ऐकून स्वीटीला खूप नर्वस फील होत होतं. ती मनात म्हणाली, मी इतके त्याने सजेस्ट केलेली साडी आणि ज्वेलरी घातली तरी माझं एका शब्दानंही त्यानं कौतुक केलं नाही. आल्यापासून ते आत्ता पार्टी संपेपर्यंत ती त्याची वाट बघत होती. त्यानं एकदा तरी म्हणावं की ती साडी तुला शोभून दिसते, पण तो फक्त बघत होता, बोलला मात्र काहीच नाही. मग त्याच्या मनातलं काय ओळखायचं? तुला तुझ्या इमोशन्स जपून ओपन कराव्या लागतील, नाहीतर तुझा इतका मोठा अपमान होईल की पुन्हा आयुष्यभर तू विसरू शकणार नाही, असं तिला वाटलं. बहुतेक आर्यनला परीमध्ये जास्त इंटरेस्ट आहे असं तिला वाटलं. मग हळूहळू पार्टी संपत आली. स्वीटीचे सगळे फ्रेंड्स निघून गेले, रीनासुद्धा निघून गेली, मधू आणि पिहूसुद्धा निघाल्या. आणि पिहू म्हणाली, आर्यन, स्वीटी, आता तुम्ही बसा गाडीमध्ये आणि चला. दोघांनाही निघायची घाई नव्हती, पण थोडं रेंगाळायचं होतं, थोडं गप्पा मारल्या असत्या तर बरं झालं असतं असं वाटलं. इतक्यात आर्यनला अर्जुनचा फोन आला. अर्जुन म्हणाला, टायगर कम सून. आणि आर्यन म्हणाला, यस डॅड. आणि तो गाडीत बसला. स्वीटी त्याच्याकडेच बघत होती. आता निघताना तरी तो म्हणेल की तू सुंदर दिसतेस अशी तिला आशा वाटत होती, पण काहीच न बोलता तो गाडीत बसला. त्यानं पुन्हा एकदा गाडीतून तिच्या त्या ब्लॅक साडीमधला लुक डोळ्यामध्ये मनामध्ये साठवला आणि हाताची दोन बोटे त्यानं त्याच्या डोळ्यात वळवली. तीच दोन बोटं त्यानं तिच्याकडे वळवली आणि तिच्या शरीरावरून खाली वर फिरवली आणि पुन्हा हाताने इशारा करून तिला त्या दिवशी मॉलमध्ये जसं सांगितलं तसाच इशारा करून सांगितलं की या साडीमध्ये तू मार्वलस दिसतेस. आणि तिला हसून बाय बाय करतच निघून गेला.
आणि स्वीटीसुद्धा खूप खुश झाली. तिच्या घरी गेली. आर्यन घरात आल्या आल्या अर्जुन तन्वीला इन्फॉर्म केलं की तो आलाय आणि गुड नाईट म्हणून बेडरूममध्ये आला. आणि त्याने पाहिलं तर सगळा पसारा जिथले तिथं ठेवला होता. तो हसला आणि म्हणाला, thanks mamma and dad. मग ती फ्रेश झाली, चेंज केलं, आरशासमोर उभा होती आणि तिला पुन्हा इशारे करून तू छान दिसतेस असं सांगणारा आर्यन आठवत होता. आणि ती हसूनच म्हणाली, बोलणारा आर्यन अच्छा नहीं लगता, इशारो इशारो में बातें करने वाला आर्यन सबसे अच्छा लगता है. पुन्हा तिने ती ट्रॉफी घेतली, त्याच्यावर दिव्य आर्यन असं लिहिलं आणि त्यावर किस करत ती ट्रॉफी तिच्या शोकेसमध्ये लावून दिली. पुन्हा तिची ती फेवरेट डायरी घेतली, त्याच्यामध्ये आजच्या दिवसाच्या स्वीट मेमरीज लिहित बसली आणि नेहमीचीच ती तीन अक्षरं तिने सुरुवातीलाही लिहिली आणि शेवटीही लिहिली. मग तिनं सगळं लिहिलं आणि पुन्हा ती तिच्या राजकन्येला शोभेल अशा मखमली बेडवर स्वतःला सोकून देत पडली. आणि पुन्हा तिला तिचं ते पार्टीतलं स्वप्न आठवलं. तिने पुन्हा लाजून तसंच ओंजळीत तोंड झाकून घेतलं आणि इतक्यात तिच्या चेहऱ्यावर एक गार फुंकर कोणीतरी मारली आणि तिने आश्चर्याने पाहिलं तर तोच होता, तिच्या शेजारी डोक्याखाली हात घेतलेला आणि तिच्या चेहऱ्यावर फुंकर मारत असलेला. ती शॉक होऊन बेडवर उठून बसली आणि तो गायब झाला. पुन्हा ती हसायला लागली. आता पुन्हा तो आरशाजवळ भिंतीला हाताची घडी घालून टेकून उभा होता. तिने तिचे डोळे चोळले. पुन्हा एकदा पाहिलं तर तो तिथे नव्हता. ओ my God, हे मला काय होतंय? जिकडे तिकडे तोच का दिसतोय असेल का काय माहीत?
पण त्याला मी दिसत.
मी त्याच्या योग्यतेची आहे की नाही हेही मला माहीत नाही. मी माझ्या इमोशन्स त्याच्यासमोर कधी ओपन करेन की नाही हेही मला माहीत नाही. मग स्वीटी, त्यानं फक्त डोळ्यांनी एक इशारा केला आणि तू लगेच कशी भाळलीस गं? आणि तुझ्या मनात त्याच्याविषयी नक्की काय आहे हे तुला तरी अजून माहीत आहे का? ही तर फक्त सुरुवात आहे आणि जे अजून तू स्वतःला सांगितलं नाही ते त्याला आणि इतरांना काय सांगशील? हे फक्त तुझ्या मनाचे खेळ आहेत. स्टॉप स्टॉप असं म्हणून आता स्वीटीनंही सरळ ब्लँकेट घेतलं अंगावर आणि झोपण्याचा प्रयत्न करू लागली. पण झोपच येत नव्हती. बंद डोळ्यात सुद्धा तोच दिसत होता, रेड शर्टमधला हँडसम रेड रोज. आणि आता तिने मोबाईल घेतला, पार्टीतले दोघांचे फोटो बघू लागली. लाल शर्टमधला तो अगदी रुबाबदार गुलाबाच्या टपोऱ्या फुलासारखा आणि ब्लॅक साडीतली ती खूप स्टनिंग ब्युटिफुल दिसत होते एकमेकांशेजारी. आणि तिने सगळे फोटो बघितले आणि त्याला म्हणाली, गुड नाईट मिस्टर खिलाडी. आणि पुन्हा तिच्या कानात आवाज आला, गुड नाईट मिस खिलाडी. तसं तिनं खूप शोक होऊन पाहिलं आणि पुन्हा तिच्या शेजारी तसाच गोड विलबणीय हसताना तिला दिसला आणि ती फार शॉक होऊन म्हणाली, ओ नो. तो परत आला आणि तिने पटकन ब्लँकेट अंगावर घेऊन झोपलीच.